मित्रांनो, जे गुंड लोक आहेत त्या गुंडांच्याही बद्दलचा बंदोबस्त त्याच्या संदर्भामध्ये त्यांना उद्याच्या काळामध्ये पंचवीस पंधरा असेल, जिल्हा परिषद असेल, डीपीडीसी असेल किंवा कुठलाही निधी असेल तर तो निधी देण्याच्या करता एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, मी, राधाकृष्ण विखे पाटील आम्ही सगळेजण त्या बाबतीमध्ये तुम्हाला मदत करू. तुम्ही असं समजू नका आता आपल्या आमदारांनी राजीनामा दिला, आता कोण आपल्याला वाली आहे. शेवटी पालकमंत्र्यांना यंदा चांगल्या प्रकारे डीपीडीसीला निधी दिला. पालकमंत्री महोदय प्रचाराच्या निमित्तानं फिरत असताना साधारण जीवाभावाचे कार्यकर्ते कोण आहे, कोण नुसतंच पुढं पुढं करतंय, कोण आपले दरवाजे उघडतंय, दिवसा इकडं रात्री तिकडं, हो अशा पद्धतीनं ज्यांचे धंदे चाललेले असतील त्यांना ओळखा, ते काय आपल्याला अवघड नाही. परंतु जे दिवसाही आपलं काम करतायत, रात्री पण कमळाचंच काम करतायत आणि सुजयला निवडून आणण्याच्या करता जीवाचं रान करतायत, अशा लोकांना ताकद देण्याच्या करता आमची महायुती ही निश्चितपणे तुम्हाला मदत करेल. त्याबद्दलची ग्वाही मी आपल्याला सगळ्यांना या निवडणुकीच्या निमित्तानं या बाबतीमध्ये देतो. मित्रांनो, जे गुंड लोक आहेत त्या गुंडांच्याही बद्दलचा बंदोबस्त त्याच्या संदर्भामध्ये त्यांना मोका लावायचा का तडीपार करायचं का आणखीन काय करायचं, त्यांच्या चुका असतील, ज्यांच्या कुणाच्या चुका असतील त्यांच्याबद्दलची योग्य ती कारवाई पोलीस खातं त्याबद्दलचं करेल. त्याबद्दल आपण कुणी शंका मनामध्ये अजिबात आणण्याचं कारण नाही. बाबांनो, याच्यामध्ये जी काही फसवाफसवी चालली आणि वेगवेगळ्या पद्धतीनं महसूल विभागाच्या मार्फत ऑनलाईन वाळू देखील तुम्हाला देण्याच्या करता इथं अवैध वाळू उपसामुळं गावा गाव पातळीवर गुंडगिरी वाढलेली आहे, हे पण आपल्याला माहिती आहे. वाळूचा साठा करून तोंडाला येईल ती किंमत त्या ठिकाणी बांधकाम व्यावसायिकाला द्यावी लागते. त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी आम्हाला या अलीकडच्या काळामध्ये समजलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही काही काळजी करू नका. तुमचे विकासाचे प्रश्न सोडवण्याच्या करता, तुमच्या अडीअडचणीमधनं मार्ग काढण्याच्या करता आचारसंहिता संपल्यानंतर आपण एकत्र एक बैठक घेऊ. ती नगरला घ्यायची का पारनेरला घ्यायची का मुंबईला घ्यायची ती आपण ठरवू आणि त्या पद्धतीनं अधिकारी हजर ठेवले जातील आणि तुमचे हे प्रश्न निकाली लावले जातील.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.